महाराष्ट्र राज्याच्या महसूल विभागाचे पत्र असताना सुद्धा की कार्यालयीन वेळेमध्ये महसूल अधिकाऱ्यांनी किंवा कर्मचाऱ्यांनी वाढदिवस अथवा निरोप समारंभ समारंभाचे कार्यक्रम किंवा अन्य कार्यक्रम कार्यालयीन वेळेत न घेता, खुर्चीवर बसून न घेता असले आदेश असताना सुद्धा उमरी तालुक्याचे तहसीलदार प्रशांत थोरात यांनी त्यांच्या निरोप समारंभाचा कार्यक्रम न्यायिक खुर्ची असलेल्या डायसवर दंडाधिकाऱ्याच्या खुर्चीवर बसून त्या ठिकाणी निरोप समारंभामध्ये हिंदी गाणी गायून गाऊन स सर्वापुरे समोर त्या ठिकाणी त्या डायसचा अपमान केलेला आहे. या संदर्भात मी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आदरणीय माननीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आणि नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कर्डिले साहेब यांना मी पत्रव्यवहार केला आणि या बाबीची चौकशी करण्याची त्या ठिकाणी मागणी केली आणि त्यानंतर मागणी केल्याच्या नंतर जिल्हा अधिकाऱ्याच्या आदेशावरून किंवा अहवालावरून या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालयाने प्रशांत थोरात या तहसीलदारांना त्या खुर्चीचा अपमान केला आणि आदेशाचे पालन न केल्यामुळे त्या ठिकाणी तात्काळ त्या ठिकाणी निलंबित केलेलं आहे. माझी सर्व अधिकाऱ्यांना हीच विनंती राहणार आहे की सरकारने दिलेले नियम व अटी यांच्या अंतर्गत राहून लोकांचे कामं, कल्याणकारी कामं आपण करावेत आणि आगाऊ हे वेगवेगळे कार्यक्रम आपण कार्यालयीन वेळेत घेऊ नये. या प्रकारच्या घटना जर पुन्हा पुन्हा जर घडण्यात आल्या या ठिकाणी तर मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून त्यांची माहिती सरकारकडे पुरवून त्यांना चोख उत्तर या ठिकाणी देणार आहे.
याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे मुझे खाक से उठा के, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. मेरे दिल की ये दुआ है कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना तो न आए, तेरे संग जीना यहाँ तेरे संग मर जाना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. Thank you.